की डोळे नसून सुद्धा तुम्ही माऊलीच्या सोहळ्यात येते, काय मिळतं काय तुम्हाला? माऊली काय देतात? अंध व्यक्ती जसं महाराज म्हणतात आंधळ्या पांगळ्याचा एक विठोबा दाता, तसे हे सुद्धा त्या ठिकाणी अंध असून माऊलींची भक्ती करतायत, माऊलींच्या सोहळ्यामध्ये सहभागी आहेत. काय काय वाटतंय की डोळे नसून सुद्धा तुम्ही माऊलीच्या सोहळ्यात येते, काय मिळतं काय तुम्हाला? माऊली काय देतात?
तुम्हाला बोला, काय बोलायची, काय बोलायचं बोला.
काय मिळतं काय?
माऊली काय देते? समाधान.
समाधान हाय असं.
हाय असं समाधान. हा, ठेविले आनंदी तैसे तू राहावे, चित्ती असू दे समाधान, बस.
चित्ती असू द्यावे समाधान. वा वा वा. म्हणजे आनंद वाटतो का सोहळ्यामध्ये?
हा हा आनंद वाटतो.
डोळे नाहीत याचं दुःख काही वाटत नाही.
नाही, अजिबात.
तीन वर्षापासून दरवर्षी पालखी सोहळ्यामध्ये येत आहे.
हो हो हो,
वा, म्हणजे माऊली या ठिकाणी दरवर्षी माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होत आहेत. अतिशय आनंदाची गोष्ट आहे, ज्ञानोबरांची कृपा आहे. आणि त्यांना विचारलं काय मिळतं तर ते म्हणतात की आपल्याला समाधान मिळतं. आता काही गावाकडले काही चिंता
अजिबात नाही, ध्यानच नाही, ध्यानातच येत नाही.
ध्यानातच येत नाही गावाकडे. वार कोणता आहे आज माहिती का?
वार आज
वार सुद्धा लक्षात नाही, वार सुद्धा लक्षात राहत नाही.
वार नाही तर
माऊलींच्या ज्ञानोबारायांच्या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी आहेत. घरी लेकरा बाळाची चिंता काही
वार बी ध्यानात राहत नाही. चिंता भाई का तसली काय नाही.
कोण करते हे सगळं?
<laughs> चिंता लेकरं बाळा नाही, ती लग्न झालेलं नाही.
लग्न झालेलं नाही.
नाही.
वा वा, म्हणजे सगळं जीवन ज्ञानोबारायाच्या चरणी समर्पित करून टाकले.
हो हो हो.
वा वा वा, धन्यवाद. रामकृष्ण हरी प्रकाश महाराज साठे, ओन्ली वारकरी यूट्यूब चॅनल सोबत नीरा लोणंद संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा.